वंचितांमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा याकरता त्यांचं कॉन्ट्रीब्युशन अत्यंत महत्त्वाचं आहे. आदिवासीच्या वनजमिनीचा विषय असेल, त्यांच्या इतर हक्कांचा विषय असेल, याकरता सातत्याने त्यांनी संघर्ष केला. आणि विशेषतः मला आठवतं की ज्यावेळी निळवंडे धरणाचं काम हे थांबलेलं होतं त्यावेळी विखे पाटील साहेब यांना मी विनंती केली होती आणि पिचड साहेबांसोबत एक आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पिचड साहेबांनी काही समस्या मांडल्या, त्या समस्या आम्ही दूर केल्या आणि त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन जे 20 किलोमीटरचं काम थांबलं होतं ते पूर्ण करून घेतलं. त्यामुळे आज निळवंड्याचं पाणी 100 किलोमीटरपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना मिळतं आहे. एवढंच नाही तर सातत्याने त्यांचा आग्रह असायचा की थोर स्वातंत्र्य सेनानी राघोजी भांगरे.